माझं नाव प्रवीण बाळासाहेब मोकळे, मी राहणार नांदोडी. मी माझ्याकडे एक साधारणतः 10 एकर शेती आहे. त्यामध्ये द्राक्ष, टोमॅटो, मिरची असे माझे विविध प्रकारचे पिकं आहे. तर आत्ता माझा हा बघू शकता, हा तुम्ही टोमॅटोचा माझा 2 एकराचा प्लॉट आहे. तर मी गेल्या 5 वर्षापासून मी शेती करतो. आधी वडील वगैरे शेती करत होते, मी 5 वर्षापासून मी शेतीमध्ये आता मी स्वतः बघतोय. तर मी गेल्या 5 वर्षापासून मी भरपूर मल्टीनॅशनल कंपन्यांचे प्रोडक्ट यूज करत होतो, पण गेल्या 1 वर्षापासून मी एखंडे ॲग्रोचं जे मटेरियल आहे ते यूज करतो आहे. ते यावर्षी मी कन्फर्मेट, त्यानंतर ऑक्सिरीच आणि ट्रायडॉर असे 3 प्रोडक्ट एखंडे ॲग्रोचे यूज केले. तर मला एकदम अतिशय सुंदर रिझल्ट आले. मी जर कन्फर्मेटची मी ड्रिचिंगसाठी यूज केला तर एकदम सुंदर आणि उच्च प्रतीचे असे मला त्याचे रिझल्ट भेटले. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉस्टिंग पण मला एकदम व्यवस्थित पडली. तर माझं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे का सर्वांनी एखंडे ॲग्रोचे प्रोडक्ट यूज केले पाहिजे आणि त्याचा रिझल्ट घेतले पाहिजे, असं सर्वांना मी आव्हान देतो. धन्यवाद.